माझा देश भारत देश महान. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. माझा भारत देश हा विविधतेत एकतेचा सुंदर उदाहरण आहे. भारत हा प्राचीन संस्कृती, परंपरा, इतिहास आणि आधुनिकतेचा संगम असलेला एक महान देश आहे. या देशाला वैविध्यपूर्ण संस्कृती, धर्म, भाषा आणि परंपरांचा वारसा लाभला आहे. भारताचे निसर्ग सौंदर्य, लोकांची जिद्द, प्राचीन इतिहास आणि समाजातील विविधता हे घटक माझ्या देशाला खास बनवतात. प्रत्येक भारतीयाच्या हृदयात देशाबद्दल अभिमानाची भावना आहे. भारत हा विविध धर्मांचा देश आहे. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन, पारसी असे विविध धर्म इथे हजारो वर्षापासून शांततेने नांदत आहे. या सर्व धर्मांचे अनुयायी आपल्या श्रद्धा आणि विश्वासानुसार आपले जीवन जगतात. यामुळेच भारताला धर्मनिरपेक्ष देश म्हणता येते. प्रत्येक धर्माची आपली विशेष परंपरा, संस्कार आणि सण असतात आणि या विविध सणांच्या माध्यमातून भारतीय समाजाला एक नवीन ऊर्जा मिळते. दिवाळी, होळी, ईद या अशा अनेक सणांमुळे भारतीय समाजात उत्सवप्रियता आणि आनंदाचे वातावरण तयार होते. भारत हा भाषिक वैविध्याने समृद्ध आहे. इथे 22 अधिकृत भाषांचे अस्तित्व आहे, ज्यात हिंदी, मराठी, बंगाली, तेलुगू, तमिळ, कन्नड, मल्याळम, उर्दू, पंजाबी यांचा समावेश होतो. विविध भाषा असलेल्या देशात संवादाचे साधन असले तरी प्रत्येक भाषा आपल्या विशेष साहित्य आणि संस्कृतीचा वारसा घेऊन येते. भारतीय साहित्य अत्यंत श्रीमंत आहे. संस्कृत रामायण, महाभारत, वेद, उपनिषद हे महान ग्रंथ लिहिले गेले. आधुनिक काळात विविध भाषांमध्ये साहित्यिकांनी कथा, कविता, नाटक आणि कादंबऱ्यांच्या माध्यमातून समाजातील अनेक समस्यांवर भाष्य केले आहे. भारताच्या भूमीला निसर्गाचे वरदान लाभले आहे. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांपासून ते दक्षिणेच्या समुद्र किनाऱ्यापर्यंत, पश्चिमेकडील वाळवंटापासून ते पूर्वेकडील जंगली प्रदेशांपर्यंत भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात निसर्गाचे सौंदर्य दिसून येते. हिमालयातील बर्फाळ पर्वत शिखरे, गंगेची पवित्र नदी, राजस्थानचे वाळवंट, केरळचे बॅकवॉटर, गोव्यातील सुंदर समुद्रकिनारा आणि सिक्कीमच्या सुंदर घाटी हे भारताच्या निसर्गसंपत्तीचे काही प्रमुख उदाहरणे आहेत. भारतीय निसर्ग फक्त सौंदर्य नाही, तर पर्यावरणाचे संरक्षण आणि जैवविविधतेचा देखील महत्त्वपूर्ण स्रोत आहे. मनुष्यबळ ही भारताची मोठी शक्ती आहे. हरितक्रांतीच्या मार्गाने जाऊन भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी झाला. श्वेतक्रांती झाल्यामुळे दह्यादुधाची लयलूट झाली. आज औद्योगिक आणि वैज्ञानिक क्षेत्रातही भारत प्रगती करत आहे. नुकतेच चंद्रावर यशस्वीरित्या चांद्रयान पाठवून भारताने प्रगतीचा एक मोठा टप्पा पार केला आहे. म्हणूनच माझा भारत देश महान आहे. असा माझा भारत देश मला अतिशय प्रिय आहे. मी भारतीय असल्याचा मला अभिमान आहे.
शेवटी एवढेच म्हणेल, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले है इसकी ये गुलिस्तां हमारा. धन्यवाद. भाषण आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचे भाषण किंवा निबंध हवे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.